हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही कशा आहात? तर बघा, आजचा व्हिडिओ असं आहे की आता माझे मिस्टर आलेले आहेत हॉस्पिटलमधून, दवाखान्यामधून आलेले आहेत. तर त्यांचा व्हिडिओ रात्री उशीर झाला म्हणून बनवलेला नाही, तर आता तुम्हाला दाखवणार. हे बघा, माझे पतिदेव आले आहेत आणि यांच्या इथून ऑपरेशन झालेलं आहे. आणि बघा,
5 दिवसा ऑपरेशन.
हेलो पापा को इधर लगा है.
5 दिवस पर्यंत राहिलेले आहे.
हेलो हेलो
आणि आमची फॅमिली फॅमिली बघा छोटीशी. आज तिथून आलेले कपडे आहेत दवाखान्यामधून, तिथं खटमल होते म्हणतात, म्हणून म्हटलं बाहेरच्या बाहेरच धुवून काढून टाकावे. तर बघा, मी कपडे आहेत जे दवाखान्यामधून आणलेले आहेत ते कपडे आहेत, मी ते धुवायला काढलेलं आहे, धुवायला आणलेलं आहे इथे. आता इथं धुवून काढणार आहे. आता आम्ही माझ्या बहिणीच्या इथं जेवण करायला जाणार आहोत, तर चला. आता आमचे जेवणे झालेले आहेत, तर आम्ही चाललो आपल्या घरी. आणि
वो देखो एक छोटा छोटा पपैया का पेड़.
लागली बघा, बघा त्रास झाला, झाला त्रास, बघा त्रास झाला.
मेरे को ज्यादा पेड़ है यार, कितना बड़ा नहीं है, स्मॉल है, स्मॉल पेड़.
ऐकतही नाही. तुम्ही सांगा मित्रांनो यांना का त्रास करू नका म्हणून. <laughs> बघा,
नहीं ये नहीं नहीं बड़ा.
आता वाजले आहेत दुपारचे 2. माझ्या बहिणीच्या इथं आम्ही जेवण करायला आलो होतो. याच्या आधी आम्ही घरी पण गेलो. आता चाललो आम्ही आपल्या घरी. झाला आमच्या गावचा सुरू. हे माझे पिल्लू पिल्लू बसले आहेत समोर. हे बघा, इथे ना किती सुंदर सुंदर फुलं आलेले आहेत बघा. हे बघा, इथे रंगीबेरंगी फुलं आहेत बघा.
मुझे बैग
आणि हा वारका चर्च आहे, याला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा खूप पुराणा चर्च आहे, तर तुम्ही बघू शकता. बघा, जिकडे तिकडे फुलं आहेत रंगीबेरंगी.
हे बघा, कावड्यांची शाळा भरलेली आहे बघा.
आणि हा समोर जो दिसतो ना, <laughs> ते बघा, उडाले उडाले सगळे उडाले. <laughs> यांचे
हे बघा,
मी घेतलेले तिथले फुलांचे झाडं तुम्ही बघितले असाल. तर तुमच्या इकडे कोणते कोणते फुलांचे झाड आहेत ते सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, डॉगी मधामध्येच बसून आहे. झाड आहे इथे बघा, खालपासून फणस लागलेले आहेत. तुम्ही काय म्हणता याला फणसांना? आम्ही फणसच म्हणतो. कमेंटमध्ये नक्की सांगा.
कटल आम्ही कटहल म्हणतो.
आणि कटल पण म्हणतो आम्ही. तुम्ही नक्की सांगा या कटलला आणि फणसला काय म्हणतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्यामध्ये तुम्ही काय काय बघितलं, कशाबद्दल तुम्हाला विचारायचे आहे तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि आता तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्ही एक लाईक करता तो मला खूप मोटिवेट करतो आणि मला समोरचा व्हिडिओ बनवायला प्रोत्साहित करतो. तर मित्रांनो, सपोर्ट करा माझ्या चॅनलला, तुमच्या सपोर्टची खूप मला गरज आहे. तर आणि असंच तुम्हाला डेली ब्लॉग मिळत राहतील. आणि कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. चला तर मित्रांनो, मिळते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.